मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आमदार महेंद्र थोरवे यांनी घेतला आढावा. तालुक्यातील एकही महिला वंचित राहता कामा नये, प्रशासनाला दिले आदेश. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा खालापूर तालुक्याचा आढावा नुकताच आमदार महेंद्र थोरवे यांनी घेतला असून तालुक्यातील एकही महिला या योजनेपासून वंचित राहता कामा नये आणि सरकारने ज्या काही अन्य योजना महिलांसाठी राबवल्या आहेत त्यांची माहितीही सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रशासनाने योग्य दखल घ्यावी असा आदेश आमदार महेंद्र थोरवे यांनी प्रशासनाला दिला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि महसूल पंधरवडा हा संयुक्त कार्यक्रम खालापूर पंचायत समितीमध्ये आयोजित करण्यात आला होता. या शिबिराचे उद्घाटन आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तहसीलदार आयुब तांबोळी, गटविकास अधिकारी संदीप कराड, उपअभियंता चव्हाण, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कल्याणी मोरे, सहाय्यक गटविकास अधिकारी प्रवीण पाटील, नायब तहसीलदार सुधाकर राठोड, विकास पवार, विस्तार अधिकारी शैलेंद्र तांडेल, महादेव शिंदे, संजीव चोपडे आदींसह अंगणवाडी सेविका, बचत गट अध्यक्ष, ग्रामसेवक, मदतनीस आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दत्तात्रेय शेडगे, खोपोली, रायगड.
आहात. ज्या योजना राज्य शासनाने, सेंट्रल गव्हर्नमेंटने राबवलेल्या आहेत, या साऱ्या योजना राज्य शासनाच्या महत्वाकांक्षी योजना आहेत आणि या योजना तळागाळातील गोरगरिबांपर्यंत, महिला भगिनींपर्यंत जाव्यात याच उद्दिष्टाने शासन काम करत आहे. आणि म्हणून ही सर्वस्वी जबाबदारी अंगणवाडी सेविका असेल, आशा वर्कर्स असतील, सी आर पी असतील, बचत गटाच्या या साऱ्या प्रमुख भगिनींवर या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. शासनाचं उद्दिष्ट एकच आहे की महिला सक्षमीकरणच्या दृष्टीने जे आतापर्यंत जर आपण महिलांसंदर्भातली मागील परिस्थिती जर आपण वाचून पाहिली, अभ्यास केली, तर आपल्या साऱ्या भगिनींच्या लक्षामध्ये की कशा पद्धतीने समाजामध्ये सुद्धा महिलांसंदर्भात, मुलींसंदर्भात अनेक बंधने आपल्या कुटुंबामध्ये आहेत की महिलांना बाहेर पडण्यास सुद्धा प्रतिबंध केलं जातं.
महिलांना ज्या ज्या गोष्टीमध्ये एखाद्या व्यवसायामध्ये असेल, एखाद्या उद्योग क्षेत्रामध्ये असेल, या सगळ्या विषयामध्ये बाहेर पडण्यासाठी कुटुंबातून असेल, समाजातून असेल, प्रतिबंधक करत आलेला आहे. आणि म्हणून पुरुषांच्या बरोबर महिलांचा सन्मान व्हावा या दृष्टिकोनातून या सरकारने केलेला हा प्रयत्न आहे. आणि म्हणून माझी लाडकी बहीण ही योजना संपूर्ण राज्यामध्ये आज आपण पाहताय की या योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण राज्यातून मिळत आहे. आणि ही योजना तळागाळातील महिला भगिनींपर्यंत पोहोचावी या दृष्टिकोनातून शासनाने उचललेले हे महत्वाकांक्षी पाऊल आहे. आणि म्हणून आपल्या त्या साऱ्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत, या दृष्टीने आपण काम केलं गेलं पाहिजे. आणि म्हणून माझी सगळ्या महिला भगिनींना विनंती आहे की ज्या महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने सरकारने जे प्रयत्न या ठिकाणी केलेले आहेत, या सरकारच्या प्रयत्नातून सर्वसामान्य गोरगरीब महिलांना सक्षम होण्यासाठी हा शासनाचा प्रयत्न आहे. आपण बचत गटाच्या सी आर पी पण या ठिकाणी उपस्थित असतील, यांना सुद्धा या संदर्भात कल्पना आहे की बचत गटाचा पोटला निधी जो पंधरा हजार पर्यंत होता तो तीस हजार पर्यंत करण्याचं काम या सरकारच्या कालावधीमध्ये झालेलं आहे. अंगणवाडी सेविका असतील, आपलंही मानधन वाढवून देण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. आशा वर्कर्स असतील, आपल्यालाही मदतीचा हात या सरकारच्या माध्यमातून मिळालेला आहे. परंतु या सरकारच्या माध्यमातून ज्या काही अजून महिला भगिनींच्या असणाऱ्या ज्या प्रलंबित जे काही विषय असतील या संदर्भात सुद्धा शासन प्रयत्नशील आहे. आणि म्हणून मागच्या वेळेला आम्ही आमची सी आर पी महिला भगिनी मागे बसलेले तळापूरचे, आम्ही साऱ्या आझाद मैदानला सी आर पी आणि सगळ्या अंगणवाडी सेविकांचा त्या ठिकाणी एक मोर्चाचं आयोजन होतं अधिवेशन काळामध्ये. मी स्वतः त्या ठिकाणी भेट देण्यासाठी गेलेलो होतो. आणि मग अनेक प्रश्न आजही शासनाने ह्या योजना जरी या ठिकाणी दिलेल्या आहेत तरी ज्या महिला भगिनी आज ज्या ठिकाणी काम करत आहेत त्या महिला भगिनींसंदर्भात भविष्यामध्ये शासन या सगळ्या योजना आपण करत असताना ज्या पद्धतीने आज शासनाने जबाबदारी आपल्याला दिलेली आहे. आज आता मगाशी बीडीओ साहेबांनी आपल्याला सांगितलं की पन्नास रुपये फॉर्म भरायचे पण तुमचे, पंधराशे रुपये पण तुमचेच, आणि मग तीन गॅस सिलेंडर पण तुम्हालाच त्या ठिकाणी मिळणार या योजनेच्या माध्यमातून. अशा पद्धतीने प्रत्येक महिलेला ज्या ज्या योजना या ठिकाणी महिला सक्षमीकरणासाठी राज्य सरकारने या ठिकाणी आणलेल्या आहेत त्या प्रत्येक योजनेचा लाभ कोणत्या ना कोणत्या प्रकारे अंगणवाडी सेवक असतील, आशा वर्कर्स असतील, सी आर पी असतील, या साऱ्यांना सुद्धा या ठिकाणी मिळतच आहे. आणि या माध्यमातून बाकी असणाऱ्या महिला भगिनी ज्या आहेत ह्यांना सुद्धा या साऱ्या योजनांचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी मगाशी सांगितलं की ह्या योजनांसंदर्भात सरकारने घेतलेला निर्णय अंगणवाडी सेविकांनी फॉर्म भरून द्यायचे, आशा वर्कर्सनी या ठिकाणी काम करायचं, सी आर पीनी या ठिकाणी काम करायचं. हे सगळे सांगण्याचा उद्देश काय आहे की आपल्या माध्यमातून तळागाळातील जनतेपर्यंत आपण त्या ठिकाणी पोहोचणार आहोत. मग आपली भूमिका काय असणार आहे? आपले प्रश्न आहेत, मी मान्य करतो, मागच्या वेळेला मी माहिती करून घेतलेली आहे, परंतु मी सुद्धा यापुढे सरकारमधील एक आमदार म्हणून जेवढं काही शक्य होईल तेवढं माझ्या महिला भगिनींसाठी सभागृहामध्ये जाऊन हे आपले प्रश्न उपस्थित करून ते प्रश्न राज्य सरकारच्या माध्यमातून मार्गी लागले पाहिजेत यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून सातत्याने आम्ही या संदर्भात सातत्याने मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. मागच्या वेळेला आझाद मैदानाला गेल्यानंतर तात्कालीन सभागृहात गेल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की साहेब, तिथे उभे या जागेवरती एवढ्या एवढ्या महिला भगिनी त्या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्या संदर्भात त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते आपण लवकरात लवकर मार्गी त्या ठिकाणी लावले पाहिजेत. आणि म्हणून आपण त्या ठिकाणी शासनाने हे एक लक्षात घ्या, मी प्रत्येक असणाऱ्या अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर्स, सी आर पी असतील त्यांना नक्कीच या ठिकाणी सांगेल की आपल्या माध्यमातून आपलं ही जबाबदारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.